कपडे काढून आम्ही कुठं पाठवलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं नाही आम्ही बुळा मागचा आमदार आहे बस फिरायला लागली तर तिला वाटतंय माझ्या गळ्यातच काय नाही जावं तिथे सोडा देऊन जाते तेव्हा कळते की नक्की काहीतरी मला बांधून ठेवलंय त्याला कळतच नाही नक्की त्यामुळे काळजी करू नका मला पुढीत सांगितलं की ते अयोध्येला नाही उतर तरी काशीला घ्यायचं बर आहे बाबा चांगलं आहे मी त्यांना म्हणलं दादा आम्ही बोललो त्याच्यातली आपली दीड हजारची पहिली ट्रेन तरी बुक <laughs> कर उद्या सकाळी आणि आपली परवादेशी दिवशी माणसं दीड हजार घेऊन जा दारवा न करता घेऊन जा त्यानं चार लिहिले आपण आठ हजार द्यायचे आपलं ठरलंय की नाही एक दोन दोन हजार चार तर बघा आम्ही पुराच्या मागा असायचो दादा आम्ही तीन पाणी खायला होते डोंगरात आपलं काय होतो काही पुढे करायला पण तेव्हा पैसे नव्हतं आम्ही कुया खेळायचो ब्लॅक दोन दोन ला चार चार ला आठ पण कुया होत्या आता तीच आपल्याला वेगळ्या पद्धतीने खेळायचे त्यामुळं सोय सगळ्याच बाबतीत खेळायचे त्याला काही तर काय आम्ही काय याच्यासाठी आलो का अर काय अडचण नाही आता एकच खेळ फक्त एक करायचं नाही लक्षात घे अरे आमच्या आया बहिणी तर रात्र दिवस कष्ट करून ती बाळकी पोरं मोठी करतात अरे आपण आपल्या पोरांना काय संस्कार देतो नाव पुढे जावं आपली संपत्ती आपलं सर्वस्व स्व त्यांच्या स्वाधीन करण्यासाठी एकविसाव्या वर्षी जे ज्ञानेश्वरी वाचणारं पोर आहे ते गोव्याला जाऊन त्या नालायक आली की गोव्याला पोरून येतात दाखवतोच त्याला दिवस प्रयत्न करतो लक्षात घ्या मी तात्याचा शिष्य आहे आणि डावचं आंदोलन झालं ना सगळी झोडपून काढली होती वेळ आली की मी दाखवतो काय असतो राजू महेश शिंदे काय ते दाखवतो यांना

समाज उंचीवरती पोहोचतो ज्या माणसाच्या विचाराना एखाद्या व्यक्तीच अर्थकारण बदलत त्याच कुटुंब चुकी होत तो माणूस मोठा असतो लक्षात घ्या असली माणसं कधी मोठी असू शकत नाही कोण तरी येतो तर इलेक्शन पण अस मस्त मजा चालली इथं गडे बऱ्याच दिवसातच नाही इथं व्यायाम करायला सुरुवात केली पण आता ढफाळ्यालाच वाटतंय मला आज गणपतीपासनं त्यांनी सुरुवात केली आपण दुर्गा देवीपासनं सुरुवात केली त्यामुळं या ठिकाणी आज राजू सुद्धा आपल्याला कमी पडणार नाही फक्त हातून माणूस संत मार्गातला आहे त्यामुळं जसं मागाशी आमदार महे सांगितलं तसं गोव्या विव्याला ट्रीप अजिबात येणार नाही मग मत चार कमी पडली तरी चालतील पण आम्हाला समाज वेगळा नाही कदाचित माझी चर्चा झाली आमच्या एका भगिनी मध्ये सांगितलं कशी ट्रिप ला गेलो तिथं भाषण केलं सांगितलं की आम्ही बाबा मनोज दादाच नेतृत्व मानतो त्यामुळे त्यांच्यावर तू असलास तर आम्ही तुझ्या नाही तर आमचा तुमचा संबंध नाही पुन्हा म्हटले आता नवीन ट्रीप आहे आता नाही म्हटले आम्ही आता स्वर्गवाशी झालो आमचा तुमचा संम संपला आमच्या लाडक्या बहिणी पण फार चांगल्या पद्धतीने तयारीच आहे आणि ही तयारी असणं गरजेचं आहे कोणाच्या पण नादाला लागू आपलं नुकसान करून घेण्यामध्ये काय असत आज इलेक्शन आहे मला फक्त तुम्ही इलेक्शनचा निकाल झाल्यानंतर ते घरी जाणार का तर शंभर टक्के जाणार फक्त तुम्ही फोन केला त्याने उचलला तरी मला सांगा कारण एखाद्या हेतून जर एखादी व्यक्ती या ठिकाणी येत असेल त्याला सामाजिक बांधिलकी असणे सुद्धा फार गरजेचं आहे बघा आज प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी परवा दिवशीच आम्ही गाडीमध्ये होतो काही मंडळींच कुणाचं दवाखान्याचे दा विषय आले त्यांनी लगेच काही फोन महेशदाना दा केले माझ्याकडनं काय होण्यासारखे विषय होते मला सांगितले म्हणजे ही तळमळ आहे तळमळ असणं हे सुद्धा फार गरजेचं आहे जिल्हा परिषद इलेक्शन येणाऱ्या चार पाच दिवसात कधी पण लागलं किंवा दहा दिवसात लागेल पण आता आपण योग्य मोडमध्ये आलेला आहात सगळेच ट्रिपा बिपा हे बऱ्यापैकी झाल्याच तर आणखीन अयोध्येची पण ट्रेन आपण भरतोय अयोध्या वगैरे करून या आज हिंदू धर्मामध्ये आपल्याला पूजनी अशी धार्मिक स्थळ असतात आणि आपल्यावर लहानपणापासून संस्कार असतात आणि या अनुषंगानं धार्मिक यात्रा करायला काहीच हरकत नाही पण आज आपण या ठिकाणी आपली न पुढची पिढी वाम मार्गाला लागता कामानं ह्याची सुद्धा एवढीच काळजी घेतली पाहिजे आणि त्या अनुषंगानं चुकीचं कुठलीही गोष्ट आपल्या उमेदवारांच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून ना होणार नाही हे या ठिकाणी आपल्याला सांगतो